अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आठवड्यातून मंगळवारी, गुरुवारी, शुक्रवारी एखाद्या शुभ दिवशी किंवा अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याला गोमूत्राचं आणि हळदीचं लेपन केलं पाहिजे. यामुळे घरामध्ये पॉझिटिव्हिटी प्रवेश करते आणि जीही काही निगेटिव्हिटी असेल ती कमी व्हायला मदत होते. जर तुम्ही स्वतःच्या घरात राहत असाल किंवा भाड्याच्या घरात जरी राहत असाल तरीसुद्धा मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन तुम्ही करूच शकता. मुख्य प्रवेशद्वाराचा उंबरठा हा शक्यतो लाकडी असावा, परंतु जरी मार्बलचा असेल तरीसुद्धा तुम्ही या उंबरठ्याला हे लेपन करू शकता. दुसऱ्या दिवशी जेव्हा आपल्याला पुन्हा पूजा करायची असेल तेव्हा हे लेपन तुम्ही पुसून घेऊ शकता. जर तुम्हाला शक्य असेल तर रोजच्या रोज जरी हे लेपन केलं तरीसुद्धा चालेल. लेपन केल्यामुळे आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी येते आणि स्वतःच्याच मनाला एक शांती लागते. दारासमोर रांगोळी काढून धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून आपल्याला अशा प्रकारे रोजच्या रोजसुद्धा उंबरठ्याला हळदीचं आणि गोमूत्राचं लेपन करू शकतो. तुम्हीसुद्धा ही सेवा तुमच्या घरी करता का हे मला कमेंटद्वारे अवश्य सांगा. स्वामींचं दर्शन घ्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.